श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, 10वी पास सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी कुठली आहे, काय आहे, हे आपण या व्हिडिओत जाणणार आहोत. याआधी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, 10वी 12वी सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती आणि इतर शैक्षणिक अपडेट्स, 10वी 12वी बोर्ड परीक्षा निकाल या संदर्भात सर्व माहिती भेटेल. तसेच पुढील प्रवेश प्रक्रिया, ITI, diploma, arts, commerce, science याची देखील माहिती भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.net, nanafoundation.net या वेबसाईटला अवश्य सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व PDF आणि माहिती भेटेल. नक्की गुगलवर सर्च करा आणि लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 10वी पास जर तुम्ही असाल तर तुम्हाला रेल्वेमध्ये सरकारी नोकरी आहे. यासाठी कसा अर्ज करायचा, कोठे करायचा, पगार किती असेल, वयाची अट काय असेल, अधिकृत संकेतस्थळ काय असेल, फीस किती असेल, याची पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओत भेटणार आहे. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर विद्यार्थ्यांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, रेल्वेमध्ये ज्या जागा निघलेल्या आहेत त्याची एकूण संख्या ही 4660 आहे. यात पदांची नावं सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल असेल. तुम्ही 10वी पास असेल किंवा तुमच्या घरात कोणी 10वी पास असेल तर नक्की त्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करा. शैक्षणिक पात्रता बघा, पहिल्या पदासाठी तुम्हाला ग्रॅज्युएशन पाहिजे, कुठल्याही फील्डमधलं, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स असेल कुठल्याही फील्डमध्ये आणि कुठल्याही विद्यापीठातलं. आणि दुसरं तुम्हाला असेल 10वी पास कॉन्स्टेबल पदासाठी. त्यानंतर तुमच्या वयाची अट बघा काय, 1 जुलै 2024 पर्यंत तुमचं वय हे 5 वर्ष सूट असेल SC ST ला आणि OBC ला 3 वर्ष. तर पहिल्या पदासाठी 20 ते 28 वर्षाची सूट आहे आणि दुसऱ्या ते 18 ते 28 वर्षापर्यंत असलं पाहिजे. याच्यामध्ये 5 वर्ष सूट ही SC ST साठी आणि OBC ला 3 वर्ष आहे. त्यानंतर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. जर तुम्हाला PDF file हवी असेल तर टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, नाना फाउंडेशन इंस्टाग्राम अकाउंटला आपल्या फॉलो करा. या ठिकाणी तुम्हाला काही अडचण असेल डायरेक्टली तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी तुम्हाला शॉर्ट क्लिप, नोकरीचे मार्गदर्शन, शैक्षणिक व्हिडिओ भेटतील. नक्की नाना फाउंडेशन इंस्टाग्राम अकाउंटला आपल्या फॉलो करा. 11.4 आपले फॉलोअर आहेत. तर बघा, पुढे अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे. ऑनलाईन ऑफलाईन कुठल्याही प्रकारचा अर्ज करायचा असेल, कुठलीही सरकारी माहिती हवी असेल, कुठलीही अपडेट हवी असेल सरकारी योजना, तर nanafoundation.net, nanafoundation.net या वेबसाईटला गुगलवर अवश्य सर्च करा. तर पगार बघा, पहिल्या पदासाठी 35,400 आहे आणि दुसऱ्या पदासाठी 21,700 आहे.
परीक्षा शुल्क बघा, ओपन, OBC आणि EW साठी 500 रुपये आहे आणि बाकीचे जे कॅटेगरी आहेत त्यांना 250 रुपये फीस आहे. त्यानंतर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 14 मे आहे. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांचा, गरीब गरजू विद्यार्थ्यांचा फायदा होईल. आई तुळजाभवानी, स्वामीचरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, व्हिडिओला शेअर करणाऱ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येकाच्या घरी सुख, समृद्धी, शांती राहावी, त्याच्या आईवडिलांना उद्दंड आयुष्य लाभावे ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. त्याचप्रमाणे अधिकृत संकेतस्थळ इथे तुम्हाला दिसत असेल, हे त्यांचं अधिकृत संकेतस्थळ आहे आणि ऑनलाईन जर अर्ज करायचा असेल तर त्याची देखील इथे लिंक दिलेली आहे. आणि हा जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर व्हिडिओच्या खाली एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावर अवश्य क्लिक करा आणि तो फॉर्म तुम्ही भरू शकता घरी बसल्या बसल्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. काय अडचण असेल तर मला तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करा, इंस्टाग्रामला फॉलो करा शॉर्ट क्लिपसाठी. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.